नमस्कार मैत्रिणींनो, मी अनिता. मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला ब्लाऊजच्या गळ्याला पाईपसारखी पायपिंग कशी लावायची ते दाखवणार आहे. सर्वात आधी आपण उरलेल्या कपड्यापासून अशा तिरकस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दीड इंचच्या अशा पाच ते सहा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. लगेच आपण त्या तिरकसमध्ये अशा एकमेकांवर तिरकसमध्ये ठेवून अशा अटॅच करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी दोन पट्ट्या एकमेकांवर तिरकसमध्ये ठेवून अशा जोडून घेतलेल्या आहे. त्या जोडल्या जोडल्यानंतर त्या एक अशा सरळ रेषेमध्ये दिसत आहेत. दोन दोन करून अशा मी सर्व पट्ट्या एकमेकांवर तिरकसमध्ये ठेवून जोडून घेतल्या आहे. संपूर्ण पट्टी अशी तयार झाल्यानंतर ती मधोमध दुमडून अशी शि शिलाई मारून घ्यायची आहे. संपूर्ण पट्टीला अशी शिलाई मारून झाल्यानंतर कडेला जे एक्स्ट्रा कपडा आहे तो असा कट करून घ्यायचा आहे. त्याला असं फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तयार झालेल्या ब्लाऊजला आपण ही पायपिंग पट्टी जोडून घ्यायची आहे. हुक पट्टीच्या वरच्या साईडला खून केलेल्या ठिकाणापासून अर्धा इंच पुढे सोडून दाखवल्याप्रमाणे एक दाब शिलाई मार्जिन सोडून संपूर्ण पायपिंग पट्टी गळ्याला गोल आकारात जोडून घ्यायची आहे. संपूर्ण पायपिंग पट्टी अशा प्रकारे एक दाब शिलाई मार्जिन सोडून व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. शोल्डरच्या इथे शोल्डर पट्टी अशी मागच्या बाजूला ठेवायची आहे. अशा प्रकारे पायपिंग पट्टी संपूर्ण गळ्याला अशी व्यवस्थित लावून घेतली तर आपली पायपिंगसुद्धा अगदी फिनिशिंगमध्ये येणार आहे आणि अगदी सुंदर दिसणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये पायपिंग पट्टी जॉईन केलेली आहे. पुढच्या बाजूला अशी अर्धा इंच सोडलेली पायपिंग पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करून दुमडून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे अशी पुढे कवर शिलाई देऊन पुढे आपल्याला पायपिंग पट्टीच्या खाच्यामध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. पुढे थोड्या थोड्या अंतरावर नॉर्मल पायपिंग पट्टी खेचून अशी खाच्यामध्ये शिलाई मारून घ्यायची आहे.
थोड्या थोड्या अंतरावर अगदी व्यवस्थित अशी खाच्यामध्ये शिलाई देत देत आपल्याला संपूर्ण गळ्याला पायपिंग करायची आहे. अशा प्रकारे अगदी सावकाश आणि व्यवस्थित पायपिंग केल्यास आपली पायपिंग अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग अगदी सुंदर आणि व्यवस्थित आलेली आहे. अशा प्रकारे पायपिंग केल्यास आपली फिनिशिंग वरच्या बाजूनेच नाही तर आतील बाजूने देखील अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्येच येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा.